सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज दोन हजार पंचवीस या वर्षाला सुरुवात झालेली आहे. मागचं वर्ष कसं गेलं असेल कसं नाही, परंतु मागच्या वर्षात झालेल्या चुका पुन्हा होणार नाही ह्याची आपण ह्या वर्षात नक्कीच नोंद घेतली पाहिजे. पुन्हा पुन्हा चुका किंवा पुन्हा पुन्हा आपण जे काही कोणाला कोणाशी वाईट बोललेलं असेल, कोणाचं वाईट चिंतलेलं असेल ते पुन्हा होणार नाही ह्याची काळजी आपण घेतली पाहिजे. तर आज बुधवार आहे आणि आजपासून आपल्याला बघा, आजपासून असे काही दिवस वर्षाच्या सुरुवात सुरुवातीचे काही दिवस आपल्याला असे काही संकेत आढळले तर नक्कीच समजून जायचं की हे वर्ष म्हणजे दोन हजार पंचवीसचं वर्ष आपलं सुख समाधानाने आणि भरभराटीने जाणार आहे असं समजून घ्यावं. अशा कुठल्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला या वर्षाच्या काही सुरुवातीच्या दिवसातच आढळणार आहेत? जर का तुम्हाला ह्या गोष्टी आढळल्या तर असं नक्की समजून जा. तर काय आहे सांगते ऐका. जर का तुम्ही सकाळीच उठल्यानंतर तुम्हाला अगदी उठता क्षणी तुम्हाला एखाद्या मंदिरात देवाचं गाणं चालू असेल किंवा आजूबाजूला कोणीतरी भजन कीर्तन किंवा देवाचं काहीतरी मंत्र स्तोत्र लावलेले असेल आणि ते जर का तुमच्या कानावर पडले अगदी उठता क्षणी किंवा त्याच आवाजाने तुम्ही जर का जागे झालात तर हा सुद्धा एक शुभ संकेत आहे. समजून जायचं की नक्कीच आपला हा वर्ष अगदी आनंदाचा, सुखाचा आणि भरभराटीचा जाणार आहे. परंतु बघा, कुठलेही वर्ष किंवा कुठलेही दिवस सुख समाधानाने घालवायचे असतील तर त्यासाठी कर्म आणि कष्ट सुद्धा नक्कीच महत्त्वाचे असतात. तर पुढचा संकेत कुठला आहे सांगते का? गाय ही आपल्या हिंदू धर्मात अत्यंत महत्त्वाची अशी अशी मानली गेली आहे, कारण गायीच्या प्रत्येक अंगात देवाचा वास आहे असं म्हटलं जातं. तेहतीस कोटी देवांचा वास या गायीच्या अंगात आहे असं म्हटलं जातं. त्यामुळे जिथे हात लावा तिथे पाया पडा गायीच्या. तर ही गाय जर का आपण सकाळीच उठलो किंवा आपण कुठेतरी महत्त्वाच्या कामासाठी जर का बाहेर चाललो आणि अचानक आपल्याला गाय दिसली किंवा गाय वासरू दोन्ही एकत्र दिसले किंवा एखादी गाय आपल्या वासरूला दूध पाजत आहे आणि असं जर का दिसलं तर समजायचं हे अत्यंत शुभ संकेत आहे. बघा, हे काही संकेत असतात, हे आपल्याला आढळले तर समजूनच जायचं की हा शुभ संकेत आहे. मग तो सकाळी दिसू द्या किंवा संध्याकाळच्या वेळेला, कुठल्याही वेळेला, शक्यतो सकाळी दिसलेल्या ह्या काही गोष्टी असतात त्या अत्यंत शुभ असतात. त्यामुळे ह्या सकाळी दिसल्या तर नक्कीच तुम्ही तुमच्या मनावर मनाला असं सांगून घ्या की आपला हा शुभ वर्ष जाणार आहे. दुसरी अजून एक गोष्ट सांगते, जर का तुम्ही एखाद्याला दान करू इच्छिता परंतु तुम्ही स्वतःहून काही म्हणजे असं दान करू इच्छिता परंतु स्वतःहून द्यायला होत नाही किंवा कळत न कळत तुमच्याकडून एखादी गोष्ट जर का दान झाली. बघा, आपल्याकडे आपण दान कधी करतो, एखाद्या व्यक्तीला गरज असेल त्यावेळेला आपण दान करतो किंवा एखाद्या मंदिरात सुद्धा आपण सहज जाऊन दान करत असतो. परंतु आपण एखादी गोष्ट कोणाला तरी ती दिली आणि ती दान पात्रात गेली म्हणजे दान स्वरूपात गेली आणि नंतर आपल्याला कळलं की ही गोष्ट तुमची दान म्हणून गेलेली आहे, तर हा सुद्धा एक शुभ संकेत आहे. तुम्ही नवीन वर्षात कुठेही दान करू शकता, परंतु कळत न कळत तुमच्याकडून दान झालेली गोष्ट ही अत्यंत शुभ संकेत आहे. तर आता पुढचा काय संकेत सांगते सांग बघा. आपण जर का एखाद्या दिवशी कुठल्याही वेळेला कुठल्याही वेळेला जर का तुम्ही तुमच्या कामासाठी बाहेर पडत आहात, कुठलंही तुमचं काम असेल, तुम्ही लग्न ठरवायला चाललेत किंवा तुम्ही एखाद्या नोकरीसाठी एखादी इंटरव्ह्यू द्यायला चाललात कुठल्याही वेळेला, आणि जर का तुम्हाला दुधाने भरलेली किटली किंवा पाण्याने भरलेले हंडे, कोणी एखादी स्त्री जर पाण्याने भरलेले हंडे किंवा एखादं पात्र जर घेऊन चाललेले असेल तर समजून जायचं हे काम तुमचं होणार आहे आणि हा अत्यंत एक शुभ संकेत आहे. असे खूप सारे संकेत आहेत. बघा, एखाद्या घरात जर का शंखानाद होत असेल, घंटानाद होत असेल देवपूजा करत असताना, आणि ते सुद्धा तुमच्या जर का सकाळ सकाळ ब्रह्ममुहूर्तावर किंवा उठता क्षणी जर का तुमच्या कानावर पडले तर समजून जायचं हा सुद्धा एक शुभ संकेत आहे. देव आपल्यासोबत आहेत हे सुद्धा हेच संकेत आहेत. आणि जर का तुम्हाला हे वर्ष अगदी सुखसमृद्धीने जाईल असं वाटत असेल आणि जर का तुम्हाला हे सगळे संकेत त्याच्यापैकी कुठले तरी संकेत तुम्हाला हे मिळाले तर समजून जायचं की हे वर्ष आपलं शुभ जाणार आहे. कुठलेही वर्ष किंवा कुठलाही दिवस शुभ जाण्यासाठी कर्म आणि कष्ट तितकेच महत्त्वाचे असतात. तुमच्या इष्टदेवांची किंवा तुमच्या कुलदेवांची सेवा किंवा काही उपाय आपल्या जीवनात खूप महत्त्वाचे असतात आणि ते केले गेलेच पाहिजे. तर आजचा छोटासा व्हिडिओ आणि हे सर्व संकेत तुम्हाला कधीतरी मिळालेत का, किंवा मिळाले तर नक्कीच माझ्या व्हिडिओच्या खाली येऊन नक्की कमेंट करा. आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला कमेंट बॉक्सद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.